आदित्य ठाकरेंच्या संदर्भात ही बातमी आहे. दिशा सालियन मृत्यू प्रकरणी एक्सक्लुझिव्ह बातमी तुम्ही Saam टीव्हीवरती पाहताय. दिशाच्या मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करा. दिशावरती सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोपच आता तिच्या वडिलांनी याचिकेतून केलेला आहे. दिशाच्या वडिलांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आहे आणि यामध्ये मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करून दबाव टाकला होता असा आरोपही करण्यात आलाय. याचिकेत आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांच्यासहच मुंबई पोलिसांवरती सुद्धा गंभीर आरोप केलेले आहेत. तर आपल्याला नजरकैदेत ठेवलं आणि मांडलेले सगळे पुरावे हे खरे मानण्यास भाग पाडल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यामुळे आता पेडणेकरांसहच आदित्य ठाकरेंच्याही अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर नेमकं दिशाच्या वडिलांनी याचिकेत काय आरोप केलेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. आठ जून दोन हजार वीस ला दिशा सालियनच्या मालाडच्या घरी पार्टी होती. आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांची अनपेक्षित एंट्री त्या ठिकाणी झाली. दिशा सालियनवरती सामूहिक बलात्कार करण्यात आला. प्रकरण दाबण्यासाठी तिचा खून करून आत्महत्या दाखवली गेली. तर पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून शरीरावरील जखमांचा उल्लेख वगळला असाही आरोप आहे. फॉरेन्सिक पुरावे नष्ट करण्यासाठी दिशावरती घाईघाईत अंत्यसंस्कारही करण्यात आले. प्रकरण दाबण्यासाठी आदित्य ठाकरेंचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेकदा फोन आल्याचंही या आरोपपत्रात म्हटलंय.